छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा येथे मनोज जरांगे पाटील यांचा संवाद सभा पार पडली यावी यावेळी जरांगे यांनी मराठा आंदोलकांसोबत संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली न टिकणारे दहा टक्के आरक्षण आम्हाला दिले आहे असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करताय त्यांना आम्ही येत्या काळात याचं उत्तर देऊ असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलंय नाही तर त्याचा मगच होता धमकाच्या तेव्हा बोलला की मी वाजेल ते एक साधू बोललं मी पंचवीस बोलायच आपलं मराठी जरा सोडतच नाही मी त्याला मग आता ग पडलाय तेव्हा आता यांचं ना आपलंय यांनी घेण्याचं अंगावर घेतलं काम नाही धंदा नाही काही ठरलं होतं आमचं मुख्यमंत्र्यांचं मग शेवट मुख्यमंत्र्यांनी मी मला धमकी टाकली मुख्यमंत्री मला काम नाही माहिती का सहा महिने त्यांच्या खूप लाड केले काय कॉफी का मला काय <laughs> लाड केली मी, ते के मी, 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 मी तर एका बैठकी तुमची मला माहिती आहे मी उपकार करून घेत नाही कोणाचा बैठकाला बोलवलं मी गेलोच नाही मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या पण मी गेलो कारण मी मेंदा होत नाही कोणाचं मी माझ्या जातीचं खातून जातीचंच काम करतो ओरिजनल मराठ्यासारखं काम करतो कच्छर माझ्या जातीवर माझी निष्ठा काय आणि मी माझ्या जातीला दैवत मानतो त्याने धमकेत टाकली मला मीडियातून असे नाही असं मी बी काही शाण नाही तुमच्या मनात दिसतो असा तर ते कदरून गेलेत मला ते म्हणते कोणी हाती लागवा पण असला निष्ठा पण हाती लागले फुटणार हाती लागला मग त्याला फोडता येतं ते फुटतं नाही का घेतं नाही मला कायच लागत नाही तुम्हाला सांगतो पैसे जन्म जमत नाही हिंदी जम जमत नाही तसं आणि पाता जन्म जमत नाही आपल्याकडे कवा कर्ज असतो त्याच्यामुळे पैसे जमत नाही तुमच्या पैसे कुठलंच काय मग मा काहीच नाही ना त्यांनी धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणतो वा मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो तुम्ही स्वीकारायच कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मराठी येण्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री माय बाप मानल्याच्या नंतर लोकांचे लेकर फाशीच घेणार ना म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मुदेत त्यांची जी एक चूक झाली ते कुंकण फुटून गेले कुंकड आले यापेक्षा मराठ्यांना वाटायचं माझाही थोडा कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता की हे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम म्हणल्यापासून मराठ्यांनी वय केलं हे मराठाहून सुद्धा उतले हे मराठीची सुद्धा गद्दारी करायला लागले त्या दिवसापासून मराठा सुद्धा यांच्या विरोधात गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही लिमिट तोडल्यावर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाजाने माझ जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत असतो काय करणार तुम्हाला माहिती आहे तो बघित करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला खेळायला तुम्हाला डाव येतो आम्हाला प्रति डाव येतो आम्ही मराठ्याची चलू द्या कवर चलू द्या तोरात त्यांनी एक डाव टाकला आत्ता केशचा मराठी लगेच प्रति डाव टाकला फॉर्म मारायचा <laughs> आता जर तुम्ही तिसरा काय टाकला की मराठ्यांनी चावचा आणला तुम्हाला जर गल्ल्या घालल्या येऊन दिलं तिथं पुढं आपल्या दाराला पॉम्ब्लेट लावायला हे बोर्ड काढून आपल्या दारात चिकून टाकायला पॉम्ब्लेट पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही बंद आपल्या दारात यायचं काय समज आता आपल्या कवडा चिकून टाकायचे विशेष संपला आता गावात तू बोर्ड लावले ते काढले आता आपल्या घराला मोटरसायकलला फोर व्हीलरला पण लाव यांनी आमच्या दारात यायचं नाही जर एखाद्या पुढे गाडी पण पडली आणि ते जर म्हणलं मला नाही तर माझ्या गाडीत खाली मधीच नेऊन सोडून घ्यायचं पण त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धाकतच नाही ते गुंडगिरी कुणा जेव्हा करते तुम्हाला कळ नाही तुमची धाकत तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला आमदाराला खासदाराला जर एखादा आयला म्हणलं आपले लोक दगड घेऊन पुढे देऊ नेत्याला कमवावलं त्याच्यामुळे तिची दारा आपण जर त्याचा जातं का डांबरीनं ते त्याचा चुलता पुतणे दोघन हे पुत्र हिंडतो रांबरी स्वतःच्या लेकरात आता वाटून होऊन देऊ नका मी तुम्हाला तळमळी ना सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द देतो माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाज आला आणि करोड मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हिंचही माग आपणार नाही शब्द तुम्हाला आणि त्यांचा धन्य किती रचू द्या मराठ्यांपुढे आतापर्यंत संकट आणि षडयंत्र कधी टिकले नाही फक्त आपल्यात निष्ठा असली पाहिजे आणि आपल्या रक्तात गद्दारी नसली पाहिजे समाजाला न्याय मिळतो आणि मी माझ्या समाजासाठी माझ्या रक्तात कधीच गद्दारी येऊ दिली नाही आज सलग सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे सुर। एकही माणूस आणखी पाठीमागाटला नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या करोडच्या संख्येनं मराठा समाज न्यायासाठी एकत्र आला आणि ज्या समाजाने माझ्यावर विश्वास टाकला त्या समाजाचा विश्वास मी इंचभरही ढळू दिला नाही ज्यावेळेस त्यांनी मला मुलगा म्हणून स्वीकारलं त्या दिवसापासून मी या मायबापाची कधीच मान खाली होईल असं एकही पाऊल आत्तापर्यंत उचललं नाही <laughs> सरकारने मला खूप अडचण आणण्याचा प्रयत्न केला तुम्ही सुद्धा ते बघताय परंतु सगळ्यांच सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो सगळ्याला अंगार घेण्याचं काम मी केलं त्यांचा शत्रुत्व सुद्धा स्वीकारला पण मराठ्यांशी गद्दारी केली सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे सरकारने सांगायचा आज देतो उद्या देतो आणि द्यायचं नाही मराठा समाज या उन्हात का तळतोय जर खरीच यांना मनाची जरी थोडी लाज असली आणि तुम्ही खरंच कायद्याला जर मानत असाल तर या लोकांच्या जरा भावना समजून घ्या थोडी तरी जाणीव तुम्हाला असू द्या की हे लेकरं घेऊन उन्हात लोक काय एकत्र यायला लागलेत सत्ता हातात आली म्हणूनच ते गुंडगिरी करायची नाही किंवा खोट्या केसेस करून मराठी गुतवायचे नाही सत्ता देणारे पण हेच मराठी पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांनी एकच मागणी केली त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सत्तेचा दुरुपयोग दुरुपयोग करायला लागला इथं राजकारणाचा काय समान नाही इथं भाजपचा मराठा सुद्धा आरक्षण घेणार आहे राष्ट्रवादीचा शिवसेनेचा काँग्रेसचा सगळे मराठे आरक्षण घेणार आहे फक्त जातीचा प्रश्न आहे मागचे गप्पा नीट मागणी इथं उन्हात बसलेत म्हणजे स्वतःचे लेकराचे मुर्दे पडायला लागलेत म्हणून बसलेत तुमची मस्ती ऐकायला नाही वाहिली तिथे लोक किंवा आम्ही पण उभ्या जातीचा वाट झालं आता तरी मराठीचे लोक शाने ना सुद्धा अन्यायाच्याच विरोधात आवाज उठवला जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं भक्ती आणि शक्ती एकत्र येऊ अन्याय मोडण्याचं काम केलं आपणही मराठा समाजावरती आणि त्यांच्या मुलावरती होणारा आरक्षणापासूनचा अन्याय दूर करण्यासाठी आणि मराठा समाजाचे लिखर मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष सुरू याला जातीवाद नाही म्हणलं जात एखाद्या मुलाला किंवा एखाद्या समाजाला त्याच्या भविष्यासाठी आरक्षण लागतंय म्हणजे या केंद्रानं आणि राज्यानं दिलेल्या सवलती हे मागणं म्हणजे जातीवाद नाही त्यामुळे मराठा ता समाजही ताकदीनं आरक्षण मागतो आपण ते मिळवत आणलंय आता थोडं जाईल थोड्या दिवसात तेही आपल्या ले मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण शंभर टक्के पडणार आहे आजकाल काळजी न्यूजी नाईन महाराष्ट्र प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण जालना